चंद्रपूर शहरापासून जवळच असलेल्या चोरगावच्या पांडुरंग कोकोडे या शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीला फाटा देत नवा मार्ग निवडलाय. वर्षानुवर्ष धानाची शेती करणारे पांडुरंग कोकोडे नव्या तंत्रानं समाधानी झालेत. थोडं धाडस केल्यानं आता त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा झाली आहे आणि हे सर्व जलयुक्त शिवारनं शक्य झाले. पाहुयात त्यांची ही यशोगाथा. जलयुक्त शिवार योजनेनं बदललं शेतकऱ्याचं भाग्य. नव्या तंत्रानं पिकवलं धान पीक. धानाच्या जोडीला भाजीपाल्यामुळे झाली प्रगती. चंद्रपूर जिल्हा हा देशात सर्वाधिक जमीन अधिग्रहण झालेला जिल्हा आहे. मात्र विविध उद्योगधंद्यांमुळे शेतीयोग्य जमीन राहिली नाही. उरलेली जमीन सिंचनाचा अभाव आणि लहरी पाऊस यामुळे पडीक झाली आहे. मात्र अशाही स्थितीत चिकाटी आणि धाडस दाखवून काही शेतकरी उभारी देणारे प्रयोग करतायत. कृषी विभागाचं सहाय्य आणि मार्गदर्शनानं असाच एक प्रयोग चंद्रपूर शहरापासून जवळच असलेल्या चोरगावच्या पांडुरंग कोकोडे यांनी केलाय.
उत्पन्न होत होता आणि तेही पाऊस आला तर होत होता, नाहीतर दुष्काळीनं मरत होता. परंतु 3 वर्षाच्या पहिले जलशिवार योजनेतून तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत शेततलाव घेतला, त्यामुळे मला पाण्याची सोय झाली आणि तेव्हापासून भाजीपाला घेत आहो. त्यामध्ये वांगे, मिरची, वाल, कारले, दोडके. मी आधुनिक पद्धतीने शेती करीत असतो. त्यामुळे ह्या भाजीपाल्यावर चिकट सापळे, फेरोमोन ट्रॅप्स, कामगंध सापळे असा जैविक वापर करून तसेच त्याला रासायनिकची साथ देऊन मी असे सुंदर अशी सरांच्या मार्गदर्शनाखाली शेती करून मी माझं आर्थिक उत्पन्न वाढवित आहे.
आपल्या पारंपरिक शेतीमध्ये कोकोडे आजवर धान पीक, सोयाबीन आणि ज्वारी ही पिकं घ्यायचे. मात्र 2 एकर शेतीमध्ये त्यांना केवळ 60 हजारांचं उत्पन्न मिळत असे. कृषी विभागानं त्यांना शेतात तळे खोदण्यासाठी जलयुक्त शिवार अंतर्गत निधी दिला. याशिवाय तुषार सिंचनासाठी साहित्य दिलं. आता या शेतीमध्ये त्यांनी चमकदार कामगिरी केली आहे. कोकोडे यांनी भाजीपाल्याचं बंपर उत्पन्न घेत झेंडू आणि ब्रोकोली लागवड देखील केली आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात भर पडली आहे आणि हे उत्पन्न सुमारे 4.5 लाखांच्या वर गेलंय.
कोकोडजीने ह्या 30 बाय 30 मीटर आणि 3 मीटर खोलीचे शेततळं घेतलं जलयुक्त शिवार अभियानातून. आणि याच्यापूर्वी त्यांनी जे कोरडवाहू शेती होती, फक्त धान, सोयाबीन आणि ज्वारी, याच्यामधून नेमकं त्यांना 50-60 हजाराचं उत्पन्न व्हायचं. आणि आज रोजी त्यांनी आमच्या मार्गदर्शनात शेततलावातून आम्ही त्याला स्प्रिंकलर दिलं, इंजन दिलं आणि या पाण्यावर त्यांनी वांगी, मिरची, वाल, दोडकी, कारली, हळद, आता तर नव्याने त्यांनी ब्रोकोलासुद्धा लावायला सांगितलं, ते लावलेलं आहे. झेंडूसुद्धा लावतात आणि यापासून मिळणारं उत्पन्न इतकं आहे की 4.5 ते 5 लाखाचं उत्पन्न घेत असतात.
एका शेतकऱ्यानं मनात आणलं तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण पांडुरंग कोकोडे यांनी घालून दिलंय. या प्रयत्नांना कृषी विभागानं दिलेली साथही मोलाची आहे. आपल्याकडे असलेली साधनसामुग्री आणि नव्या तंत्राचा वापर यामुळे शेतीत समृद्धी येऊ शकते हेच स्पष्ट होतंय. Anil Thackeray, Saam TV, Chandrapur.